म्हणताय ती वस्तुस्थिती आहे. मी पण सकाळपासून या सगळ्या kankavali असेल किंवा या kudal malvan विधानसभेच्या प्रत्येक बूथवर, प्रत्येक टेबलवर जातोय. कार्यकर्त्यांचा उत्साह खूप मोठा आहे, दांडगा आहे. लोकसभेला ज्याप्रमाणे कार्यकर्ते स्वतःची निवडणूक म्हणून लढले होते, अगदी नेमकी तीच परिस्थिती आता आहे. किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त त्यामध्ये कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढतोय आणि भारतीय जनता पार्टीची एक संकल्पना आहे, मेरा बूथ सबसे मजबूत. तर हा मंत्र प्रत्येक कार्यकर्त्याने त्या बूथवरच्या मनावर घेतलेला आहे. माझं बूथ जे आहे ते मजबूत केलं तर मग संपूर्ण विधानसभेवर त्याचा परिणाम दिसेल. आणि म्हणून मागच्या वेळेला तुम्ही बघितलं असेल तर मागच्या वेळेला या सगळ्या मालवणमधले 6, 7, 8 बूथ फक्त मताधिक्य कमी होते किंवा मायनस होते, बाकी सगळे बूथ. त्यामुळे निवडणुकीचा ट्रेंड असा असतो की सगळे बूथ प्लस होण्याचा आहे. आज आम्ही मतदान जास्त कसं होईल याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं आहे आणि अर्थातच जास्त मतदान झालं तर ते सगळं आपल्या मताधिक्यामध्ये वाढ होईल. त्यामुळे 100% मागच्या वेळचं लीड जे आहे त्याच्यापेक्षा जास्त लीडने सन्माननीय निलेशजी राणे या विभागाचे आमच्या युतीचे आमदार म्हणून निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
साहेब,
असं आहे की महायुतीच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये माननीय पालकमंत्र्यांनी प्रचंड काम या जिल्ह्यामध्ये उभं केलं. सन्माननीय राणेसाहेब केंद्रीय मंत्री होते, त्यांनी चांगलं काम उभं केलं आणि आमचे जे माझे सगळे सहकारी मंडळी आहेत त्यांनी संघटनात्मक काम उभं केलं. प्रत्येक बूथवर 1+30 अशा पद्धतीची रचना आज आमची पूर्ण आहे. प्रत्येक मतदाराच्या प्रत्येक पानाला आम्ही एक माणूस निश्चित केलेला आहे, त्याला आम्ही पन्ना प्रमुख म्हणतो. त्यामुळे सगळी ही जी निवडणुकीसाठी दोन प्रकारची तयारी लागते, एक संघटनात्मक तयारी आणि दुसरी तयारी असते ती विकासात्मक काम किंवा आपण प्रतिनिधित्व, जो उमेदवार आहे तो ज्या पक्षाचं, ज्या युतीचं किंवा ज्या आघाडीचं प्रतिनिधित्व करणार, त्यांच्या सरकारने केलेलं काम, त्याचा संपर्क आमच्या जमेच्या बाजूने तिन्ही मतदारसंघामध्ये या सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने हे तिन्ही उमेदवार निवडून येतील. मागच्या वेळेला 1 लाखाचं मताधिक्य या पूर्ण जिल्ह्यामध्ये होतं. तिन्ही विधानसभा मिळून 1 लाखापेक्षा जास्त, 1.25 लाखापेक्षा जास्तचं मताधिक्य आम्ही घेऊ आणि आमचे 3 विजयी उमेदवार होतील आणि जे उद्याचं सरकार बसणार आहे त्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याला चांगलं प्रतिनिधित्व मिळेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.